भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे कार्यकर्ता शरणू हांडेंचा जीव वाचला. मारहाण आणि जुन्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मित्राच्या मदतीने अपहरणाचा कट रचल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पण पडळकरांनी धक्कादायक दावा केलाय. या अपहरणाचा मास्टरमाइंड हा आमदार रोहित पवार असल्याचं म्हटलंय. एवढंच नाही तर रोहित पवार यांनी आरोपींना व्हिडिओ कॉल केला होता. तू माफी माग असं शरणू हांडे याला रोहित पवार म्हटले, असा दावा कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाला वेगळंच वळण लागलंय. पण नेमकं काय झालं होतं, खरंच रोहित पवार यांचा या घटनेमागे हात आहे का, हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आरोपी अमित सुरवसे हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा समर्थक असल्याचं सांगण्यात येतंय. या अपहरणामागे जुना वाद असल्याचं आता समोर आलंय. आरोपी अमित सुरवसेने दोन हजार एकवीस साली गोपीचंद पडळकरांच्या गाडीवर दगडफेक केली होती. याचा राग मनात धरत शरणू हांडेने सुरवसेला बेदम मारहाण केल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय या मारहाणीचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. हा वाद हांडे आणि सुरवसे यांनी आपापसात मिटवला होता. मात्र मारहाणीचा आणि अपमानाचा राग मनात धरत बदला घेण्याच्या उद्देशाने अमित सुरवसे पुण्यातून भाड्याने कार घेतली. त्यानंतर तो मित्रांसोबत सोलापुरात आला आणि शरणू हांडेंचं सायंकाळी सुमारे साडेपाच वाजताच्या सुमारास अपहरण केलं. अपहरण झालेल्या शरणू हांडे यांच्या म्हणण्यानुसार अपहरण करायला आलेले सगळे सात व्यक्ती होते. त्यांनी आधी कोयत्याने मारहाण केली. मी बेशुद्ध पडेल अशी माझी अवस्था केली. आपल्या घराच्या काही अंतरावरून अपहरण केलं, गाडीत टाकून नेलं. काही वेळात पंपावर गाडीत सीएनजी भरला. त्यानंतर थोडं पुढे साधारण तीन ते चार किलोमीटर पुढे नेलं. पण जी गाडी भाड्याने आणली होती ती गाडी बंद पडली, कारण कंपनीने ती गाडी लॉक केली होती. ही गोष्ट समजताच गाडी हायवेवरून ढकलत खाली जंगलाच्या दिशेने नेली आणि तिथे लावली. यानंतर अमित सुरवसे यांनी रोहित पवार यांना व्हिडिओ कॉल केला. रोहित पवार मला व्हिडिओ कॉल करून सांगत होते की अमित सुरवसेची माफी माग. व्हिडिओ कॉलवर मी रोहित पवार यांना पाहिलं. गाडी लावून आरोपी पळून गेले असं हांडे यांचं म्हणणं आहे. सोलापूर पोलिसांना पडळकरांचा समर्थक शरणू हांडे यांच्या अपहरणाची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तत्काळ चार पथकं शोधासाठी रवाना केली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हांडे यांचा जीव थोडक्यात वाचला. त्यानंतर गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास अमित सुरवसेसह त्यांच्या साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांनी सुरवसे याला ताब्यात घेतलं. त्यावेळी शरणू हांडे हा गंभीर अवस्थेत असल्यामुळे त्याला सोलापुरात आणलं. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. हांडे यांची पडळकर यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली. भेटीनंतर मीडियाशी बोलताना पडळकरांनी थेट रोहित पवार यांच्यावर आरोप केलाय. काय म्हणालेत पडळकर, एकदा पहा.
हे बघा, रोहित पवारांनी हे जे सुरुवात केली माझ्या गाडीवरती दगड टाकायची, हे प्लान कशासाठी केलं? रोहित पवारला यामध्ये पहिला आरोपी केला पाहिजे. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे. तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही. ते असे एकदम असे बेधुंद झाले होते. रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. दोन हजार एकवीसच्या तीनशे सातचं कलम दाखल करून रोहित पवारला नंबर वनचा आरोपी करावा.
रोहित पवारच या घटनेचा मास्टरमाइंड आहे असा आरोप पडळकरांनी केलाय. मात्र रोहित पवार यांनी हे आरोप फेटाळून टाकले आहेत.
सरकारच्या विरोधात बोलतोय, सरकारमध्ये असणारे जे सर्व मंत्री आहेत त्यांचे जे काय कारमाने का, कारनामे आहेत ते मी लोकांसमोर आणत आहे. आणि आज सरकारच्या विरोधात बोलणारा मी अनेक लोक आहेत, त्यातला मी एक आहे आणि माझ्यावर कुठेतरी कारवाई करायची, माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे प्रकरण कुठेतरी त्याला मीडिया अटेन्शन नाही तर वेगळ्या पद्धतीने याच्यात काही लक्ष सरकारच्या माध्यमातून घातलंय असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय. पण तुम्ही कितीही प्रयत्न केलं तर आम्ही काही शांत बसणार नाही. S I S I T form करा, जे खरं काय ते लोकांसमोर तिथं पुढे आलं पाहिजे असं आमची सुद्धा भूमिका आहे.
यासोबतच रोहित पवारांनी भाजप कार्यकर्ता हा हांडेंच्या कानात सांगतो आणि हांडे माझं नाव घेतो याचे पुरावे माझ्याकडे आहे असा दावा केलाय. मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे एस आय टी स्थापन करा आणि खरं काय ते बाहेर येऊ द्या अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे. त्यामुळे आता हांडे प्रकरणात एस आय टी स्थापन केली जाते का, पोलिसांच्या तपासात नेमकं काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, रोहित पवारांनी हा प्रकार घडवून आणलाय का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.